हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दि. 28 ऑगस्ट 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. सायंकाळी 5 वाजून 57 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. सकाळी 8 वाजून 44 मिनिटांनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. दुपारी 1 वाजून 18 मिनिटांनंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सायंकाळी 5 वाजून 57 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम आपल्या जन्मपत्रिकेमध्ये शनीची शुभाशुभता जाणून घ्यावी. अशुभ असेल तरच शनीची धार्मिक सेवा करावी. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 24 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रह शनी हा ग्रह आहे जो 13 जुलै ते 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ शनी आपल्याला कसे देईल हे आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प जो आहे तो म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे चित्रा नक्षत्रे शुक्ल योगे बालवकरण युक्तायाम पंचमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:44 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 सप्टेंबर दिनांक 2, 4, 5 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले सप्टेंबर दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 आणि 29 सप्टेंबर दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 आणि 29 सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही आणि वास्तुशांती तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28, 29 सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. यामध्ये आपण केवळ महादेव आणि यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल शिवलिंगाची स्थापना तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे आचरण जर आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंग आपल्या देवघरामध्ये स्थापन करावे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी 5:57 पर्यंत आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. मित्रांनो, जी रेग्युलर आपण करतायत होम यज्ञ कर्मकांड ती आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो ऋषी पंचमी आहे, कारण गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी येते दरवर्षी. तर ही ऋषी पंचमी यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता. तर ही ऋषी पंचमी जी आहे मित्रांनो, ही स्त्री माझ्या माता भगिनी ज्या आहेत त्यांच्या मासिक पाळी संबंधी आहे. तर मासिक पाळी संबंधी स्त्री म्हणजेच माझा माता भगिनी किंवा पुरुष त्यांच्याशी संबंधित यांच्या ज्या काही या मासिक पाळीमध्ये चुका होतात पिरियडमध्ये, त्या चुकांचं निराकरण आपल्याला करण्यासाठी ही ऋषी पंचमी दिलेली आहे. त्याचे दोष आपल्याला लागू नये, कारण सध्याच्या काळामध्ये युगामध्ये आपल्याला धावपळीच्या जीवनामध्ये या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, हरकत नाही. पण ही ऋषी पंचमी त्यासाठी हा दिलेला आहे दिवस. या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन करून ही ऋषी पंचमी संपन्न करायची, लक्षात घ्या. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. पंचमी तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, श्राद्ध कर्म हे आपल्याला घरी करायचे किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, या वेळेनंतर अर्थात सायंकाळी 5:57 गबाड योग सुरू होत आहे. हा अत्यंत शुभ योग आहे मित्रांनो. आपल्या कामामध्ये आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा देऊ शकतो मित्रांनो, आपण अनुभव घेऊ शकता. तसेच दग्ध योगाला सुद्धा सुरुवात होत आहे. हा दग्ध योग म्हणजे जनन शांती संबंधी. या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील त्यांची जी जनन शांती आहे ही 12व्या दिवशी करावी लागते त्यांच्या राहत्या घरी.
अन्यथा पुढे जाऊन आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता मात्र कमी होत नाही. ती आपल्याला कमी करायची असेल तर ह्या जनशांती आपल्याला करणे भाग आहे मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता. पुढे जाऊन बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. म्हणून आपण या काळात महत्वाची तसेच विशेष अशी कामे न करता जे रेग्युलर आहेत तीच कामे करावीत पूर्ण आणि इतर वेळी आपली महत्वाची कामे करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.